फक्त एक वाटी मूग डाळीपासून अगदी मस्त संपूर्ण कुटुंबासाठी छान पोटभरीचा मस्त पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त आज आपण नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. बनवायला अतिशय साधं आणि सोपं आहे. अगदी लहान मुलांच्या टिफिनला किंवा मधल्या वेळेस तुम्हाला काहीतरी स्नॅक्स म्हणून मुलांना द्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही ही मूग डाळीची रेसिपी त्यांना बनवून देऊ शकता. अगदी छान प्रोटीनयुक्त आहे. शिवाय यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा इनो किंवा सोडा वापरलेला नाही आहे. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मुगाची डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. कमी वेळ असेल तर साधारण 3 ते 4 तासांसाठी सुद्धा तुम्ही ही डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. डाळ अगदी पटकन व्यवस्थित अशी भिजल्या जाते. तर डाळ इथे छान आपली भिजलेली आहे. सर्व पाणी यातलं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ही सर्व डाळ आता आपण काढून घेऊया. तर 2 हिरव्या मिरच्या यामध्ये घातलेल्या आहेत. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कमी जास्त करू शकता. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आपल्याला आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरमधून याला फिरवून घ्यायचं आहे. फक्त मिक्सरमधून फिरवताना खूप स्मूथ याची पेस्ट करायची नाही आहे, थोडंसं रवाळ आपल्याला हे ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मिक्सरमधून याला थोडंसं दरदरीत असं मी फिरवून घेतलेलं आहे, खूप जास्त बारीक वाटून घेतलेलं नाही आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये हे सर्व काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्याला थोडंसं मिश्रण लागलेलं होतं, पुन्हा त्यामध्ये पाणी घालून यामध्ये ॲड केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी अर्धी वाटी आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. यामुळे नाश्ता छान मस्त कुरकुरीत तयार व्हायला मदत होते. आता रवा घालून याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घालते. आता आपण यामध्ये रवा घातलेला आहे, तर रवा आपल्याला थोडंसं भिजत ठेवायचा आहे. तर अगदी थोडंसं 3 ते 4 चमचे पाणी घातलेलं आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊयात आणि यावर झाकण ठेवून आपल्याला साधारण 15 मिनिटांसाठी हे बॅटर असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा जो आहे तो छान भिजेल. तोपर्यंत आपण काही भाज्या कट करून घेऊयात. तर साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी बॅटर असंच झाकून ठेवलेलं होतं. आता इथे मी काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. तर इथे मी एक शिमला मिरची आणि एक छोटं गाजर अगदी बारीक असं कट करून घेतलेलं आहे. हवं असेल तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा याला अगदी बारीक असं चॉप करून घेऊ शकता. त्यानंतर अगदी थोडीशी बारीक चिरलेली यामध्ये कोथिंबीर घालूया. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मेथी किंवा पालक ह्या सुद्धा भाज्या ॲड करू शकता. 2 मोठे चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि अगदी अर्धा छोटा चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे आणि थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. आपण सुरुवातीला सुद्धा यामध्ये हिरवी मिरची घातलेली होती, त्यामुळे लाल तिखट अगदी कमी वापरलेलं आहे. आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. तर बऱ्याच वेळेस मुलं पालेभाज्या खायला कंटाळा करतात, तर अशा वेळेस तुम्ही अगदी छान मस्त असा हा नाश्ता तयार करून त्यांना देऊ शकता. यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घातल्या तर मुलांना खाताना ते कळणार सुद्धा नाही. आणि हवं असेल तर तुम्ही चॉपरमध्ये अगदी छान बारीक त्याला चॉप करून घेऊ शकता, म्हणजे भाज्या खाताना बिलकुल त्या लागत नाही. छान थोडंसं पाणी घालून याचं मी इथे हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपण लगेच पुढची कृती बघूया. तर इथे गॅसवर एक छोटासा तडका पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये साधारण 2 चमचे तेल गरम करून घेतले. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि मग त्यानंतर साधारण 1 ते 1.5 पळी बॅटर आपल्याला यामध्ये ओतायचं आहे. आता तुम्ही यामध्ये तीळसुद्धा टाकू शकता फोडणीमध्ये, पण मी फक्त मोहरी टाकलेली आहे. आता वरून छान असं एकसारखं याला पसरवून घेऊया आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि अगदी मंद आचेवर साधारण 1 ते 1.5 मिनिटांसाठी एक साईड छान अशी भाजून घेऊया. 1 ते 1.5 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून बघायचं आहे. तर वरची साईड तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी सुकलेली आहे. जर ओलसर असेल तर पुन्हा एक साईड तुम्ही चांगलं शिजवून घेऊ शकता. आता हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने देखील आपण याला असंच भाजून घेऊया. साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि पुन्हा यावर झाकण ठेवून अगदी छान व्यवस्थित दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण याला भाजून घेऊया. आता अशा पद्धतीने जर तुमच्याकडे छोटासा तडका पॅन नसेल तर अगदी लोखंडी तव्यावर सुद्धा तुम्ही हे छोटे छोटे बंडोसे तयार करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने अगदी मस्त कुरकुरीत होईपर्यंत मी याला भाजून घेतलेलं आहे. तर हे बघा, अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचे सुद्धा तयार करून घेऊयात. तर अगदी मस्त टोमॅटो केचप सोबत म्हणा किंवा नुसतेच जरी खाल्ले तरी हे चवीला खूप छान लागतात, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, लाल तिखटसुद्धा वापरलेलं आहे, त्यामुळे नुसतेसुद्धा चवीला अगदी छान लागतात. आणि आपण यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत, शिवाय मूग डाळीपासून बनवलेले आहे, त्यामुळे अगदी हेल्दी आणि पौष्टिक असा हा नाश्ता इथे बनवून तयार होतो. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.